नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहे तांदळाची पेज, जी की आपण छोट्या मुलांना खाऊ घालतो किंवा त्यांचं हे जे खाण्यासाठी खूपच पौष्टिक असं आहे. तर त्याच्यासाठी इथे तांदूळ आणि जी मुगाची डाळ आहे ती आपण भाजून घेतलेली आहे. दीड दीड ग्लास तांदूळ आणि अर्धा ग्लास मुगाची डाळ असं हे प्रमाण आहे. तर ते व्यवस्थितपणे भाजून घेतलेलं आहे. इथे व्हिडिओमध्ये दिसतं, तर हे भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकलेले आहे आणि 10 ते 12 बदामही टाकलेले आहे आणि नंतर हे सगळं मिक्स करून आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तर आता त्याची पेज कशी बनवायची, तर एका कढईमध्ये पाणी हे गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप आणि किंचितसं मीठ हे टाकायचं आहे. मग हे पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जी आपण तांदळाची पावडर बनवलेली आहे ती. तर ह्याच्यामध्ये आपण जर डायरेक्ट पावडर ती टाकली तर खूप गोळे होतात, म्हणून ही जी पावडर आहे ती पहिले एका वाटीमध्ये घ्यायची आहे. 2 चमचे पावडर आपण इथे घेतलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ती खालीच इथे वाटीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. असं केल्याने जे आपण पीठ शिजवणार आहे, जी पेज बनवणार आहे, तर तिच्यामध्ये जे गोळे होतात ते होणार नाही आहेत. तर आता आपलं जे पाणी आहे ते चांगलं उकळलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपण हळूहळू करून ह्या पाण्यामध्ये सगळं टाकणार आहोत. मग ही जी आपण पेस्ट ह्या पाण्यामध्ये टाकलेली आहे ती सारखी हलवत राहायची आहे, कारण त्याच्यामध्ये खूप गोळे होतात आणि मग ते गोळे जे झाले ते आपण छोट्या बाळाला खाऊ घालू शकत नाही किंवा ते चांगलेही लागणार नाही. म्हणून ही जी आपण पेस्ट केलेली आहे ती सारखी ह्या पाण्यामध्ये हलवत राहायची आहे जोपर्यंत हे चांगल्या प्रकारे शिजवून निघत नाही तोपर्यंत. तर ही जी पेज आहे ती शिजायला कमीत कमी 10 ते 15 मिनिट नक्कीच लागतात, कारण ती चांगल्या प्रकारे शिजल्या गेली पाहिजे तेव्हाच आपण ती छोट्या बाळाला खाऊ घालू शकतो. तर ही शिजलेली नाही आहे म्हणून याच्यात हे असे दाणे दाणे असं दिसत आहेत आणि ते दाणे थोडेसे फुगल्यासारखे दिसत आहेत. तर जी पेस्ट जेव्हा चांगली शिजून तयार होईल तेव्हा जे आपलं पावडर आहे तांदळाच्या याच्यात टाकलेली ती चांगल्या प्रकारे त्या कण्या आहेत त्या चांगल्या फुगलेल्या शिजलेल्या आपल्याला इथे दिसतील. तर ही चांगल्या प्रकारे ही जी पेज आहे ती चांगल्या प्रकारे उकळू द्यायची आहे, चांगल्या प्रकारे ती शिजवून घ्यायची आहे. आणि ही जी पेज आहे ती शिजवत असताना मध्ये मध्ये आपण चेकही करू शकतो, आपल्याला समजून जाईल की ती शिजलेली आहे की नाही, कारण त्या याच्यामध्ये ज्या बारीक बारीक कण्या आहेत त्या आपल्याला फुगलेल्या दिसतात. मग जेव्हा ह्या पूर्ण प्रकारे फुगलेल्या असतील, शिजलेल्या असतील, तर तेव्हा ही जी पेज आहे ती थोडी घट्टही होईल आणि आधी शिजलेलीही आपल्याला कळून जाईल. ही जी पेज आहे ती आपण 6 महिन्याच्या वरती जे छोटे बाळ असतात त्यांना खाऊ घालू शकता. तरी तांदळाची पेज, नाचणीचं पीठ, आणखी ज्वारीचं पीठ हे सगळं तुम्ही चांगल्या प्रकारे शिजवून ते छोट्या बाळांना खाऊ घालू शकता. ते छोट्या बाळासाठी खूप पौष्टिक असं असतं. तर आता ही जी पेज आहे ही चांगल्या प्रकारे इथे शिजलेली आहे. तर पेज आपण छोट्या बाळांनाही खाऊ घालू शकतो किंवा मोठे लोकही ज्यांना कोणाला आवडत असेल तेही नाश्त्यामध्ये ही पेज खाऊ शकता. त्याच्यामध्ये चांगलं साजूक तूप घेऊन आणि मस्त गरमागरम ही खूप छान अशी लागते. तर आता जी आपली पेज आहे ती एकदम छान अशी रेडी झालेली आहे. तर आता ही आपली पेज छोट्या बाळांना खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, कारण असेच छान छान रेसिपीज, अगदी सोप्या अशा रेसिपीज मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येईल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.